कोंढाणे लेणीला प्रवासाला आता आपली सुरुवात होत आहे. तर आपण बघू शकतो हा इथे बोर्ड लावलेला आहे कोंढाणे buddha leni. इथून ह्या मार्गाने आपण आता सुरुवात करणार आहोत. तर चला, आपण पाटी पाहू शकता, कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग इथे पाटी लावण्यात आलेली आहे. ही पाटी ही नवीन आहे आणि जुनी आपण जर पाहिली तर आपण बघूया त्याच्यावर काय छेडछाडी केली आहे. ही जर कोंढाणे लेणीची जुनी पाटी पाहिली तर याच्यावर संपूर्ण अक्षरात लिहिलं होतं कोंढाणे buddha leni. पण बऱ्याचशा ठिकाणी अशा पाटीवर बुद्ध हा नाव कुठल्या तरी हरामखोर लोकांनी ते पुसून टाकलं आहे, खोडलं गेलेलं आहे. कोंढाणे लेणीकडे जाण्याचा जो मार्ग आहे, जी पाटी लावलेली आहे, बऱ्याचशा पाटीवरती जे लिहिलेलं आहे कोंढाणे buddha leni, पण बुद्ध हा बऱ्याच ठिकाणी यांनी इथे हा नष्ट केलेला शब्द. खूप साऱ्या पाट्या आहेत जाताना इथे आपण पाहू शकता. तर त्या पाटीवरती Kondhane buddha leni बुद्ध हा शब्द त्यांनी काढून टाकलेला आहे, पुसून टाकलेला आहे. कुठल्या तरी ते समाजकंटकाचंच काम आहे, त्याला हे बुद्धाचं लेणी त्याला हे पचत नसेल, त्यामुळे त्यांनी फक्त कोंढाणे लेणी ठेवलेलं आहे. जय भीम, नमो बुद्धाय. मी बुद्धम जाधव, the Greatest आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे karjat येथील कोंढाणे लेणी येथे. या लेणीमध्ये एक चैत्यगृह आहे, भिक्षू निवासस्थान आहेत. तर आपण या लेणीचं इतिहास जाणून घेणार आहोत. ही लेणी कोणी बांधण्यात आली, या लेणीमध्ये ही संपूर्ण माहिती आपल्याला या बोर्डवर आपल्याला इथे दिसते. आपण पाहू शकता. आपण इथे आल्यानंतर ही जी माहिती आहे आपण लेणीबद्दल जाणून घेऊ शकतो. हे इथे तीन shilalekh आहेत. पहिल्या शिलालेखाचा अर्थ जो आहे कन्नस अंतेवासेना भलकेन कत कन्नाचा शिष्य बालक याने हे कोरलेली लेणी आहे. दुसरं हे shilalekh आहे सिद्ध वारकस हमैदस कोसिका पूतस पाठे. मराठीमध्ये याचं सिद्ध धम्माला अनुसरून बारकस येथील कोसिकाचा मुलगा अमयदस याने लेणी विहारांचे दान दिलेले आहे. हा जो तिसरा shilalekh आहे, इथे शिलालेखाचं अस्पष्ट असल्यामुळे याचे वाचन झालेलं नाही आतापर्यंत. चला तर मग बुद्ध संस्कृती जाणून घेऊया, बुद्ध संस्कृती समजून घेऊया.
ही कोंढाणे लेणी 2000 वर्षापूर्वी ही निर्माण केलेली ही लेणी आहे. आपण पाहू शकता या लेणीमध्ये एक चैत्यगृह आहे आणि 17 विहार आहेत. या साईडला आपण पाहू शकता भिक्षू निवास आहेत. तिकडे त्या कॉर्नरला जर आपण पाहिलं तर तिकडे पाण्याचे टँक आहेत. हा संपूर्ण परिसर इथे आल्यानंतर एक बौद्धमय वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. इथे हे धम्मलिपी इथे आपल्याला एक बोर्ड दिसतंय. वरती आपण जर पाहिलं तर हा एक shilalekh आहे. ते सुरुवातीला आपण पहिल्या शिलालेखाचं जे सांगितलं ते पहिला shilalekh हे इथे आहे. ही जी मूर्ती आहे हे त्यावेळेसचे राजा होते, भिक्षू होते. कन्नस अंत्यवासीन बलकेन कत याचा अर्थ हा असा होतो की कन्नाचा शिष्य बालूक त्यांनी लेणी निर्माण केलेली आहे. वरती जर आपण पाहिलं कोरीव काम केलेले आहे. वेदिका पट्टी आहे, इथे नक्षीदार जाळी आहे, शिल्पपट सुद्धा इथे कोरलेले आहे. बघू शकता लेणीच्या बाजूला देखील पिंपळ पानाच्या आकाराचं हे इथे नक्षीकाम कोरलेलं आहे. या विहाराच्या वरंड्यावर वरती पाहिलं तर चित्र होती. आज जर आपण पाहिलं हे पूर्ण लुप्त झालेले आपल्याला दिसून येतं. लेणीचं जे सुरुवातीचं जे आपण प्रवेशद्वार जो पाहिला तो एका पिंपळाच्या पानासारखा आहे. आपण बघू शकता हा लेणीचा जो प्रवेशद्वार आहे तो पिंपळाच्या आकाराचा आहे आणि त्याला सोबतच इथे एक लाकडी कमान इथे आपल्याला दिसून येते. गजपृष्ठाकृती असलेला हा चैत्यगृह आहे. आपण पाहू शकता इथे हे खांब आहेत. हे जे खांब बघू शकता हे अष्टकोनी आकाराचे आहेत. हे इथले बरेचसे खांब हे पडले गेले होते, हे आता नव्याने बांधलेले आहेत. यापुढे हे जे आपण पाहू शकता हे दिवे ठेवण्यासाठी ही जागा बुद्धलेणीमध्ये बनवण्यामध्ये आलेली आहे. यामध्ये असे बरेचसे दिवे रात्रीच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस हे लावले जात होते. बघू शकता स्तूपाच्या पाठीमागून पूर्ण लेणीमध्ये या अशी दिव्यांची ठेवण्याची जागा इथे केलेली आहे. या आहे या लेणीतील मुख्य स्तूप. याची थोडीशी पडझड झालेली आहे. पूर्णाकृती आपल्याला इथे दिसायला मिळत नाहीये.
वरच्या भागाला जो वरती जो स्तूप आहे कोरलेला आहे तो पूर्णाकृती आहे. त्याचप्रकारे हा असा होता, पण आज याची परिस्थिती ढासळलेली आहे. हा खडक कमजोर पडलेला आहे. त्या खडकाचा जर आपण विचार केला, त्याचा अभ्यास केला, हा खडक साधा नाही, याला तोडणे शक्य नाही आहे. हा जो खडक आहे ज्वालामुखी जेव्हा बाहेर पडते त्यावेळेस हा खडक निर्माण होतो. हा सर्वात कठीण आणि टणक हा खडक असतो. याचं खोदकाम करणं, याचं निर्माण करणं हे त्यावेळेस वर्षानुवर्ष जात होते. मशिनी नसताना त्यावेळेस फक्त चिनी आणि हातोडीच्या जोरावर ह्या संपूर्ण दगडामध्ये ही लेणी कोरण्यात आलेली आहे. एक एक बारीक आपण नक्षीकाम बघितलं, शिल्पकला बघितली, ते एक एक व्यवस्थित कोरले गेलेलं आहे. वर्षानुवर्ष या लेणीमध्ये जात होते या खोदकाम करण्यामध्ये. आपण पाहू शकता हे कोणीतरी त्यावेळेस याची तोडफोड केली असेल किंवा भूकंपामध्ये थोडंफार याचे नुकसान झालं असेल, पण हे दगड सहसा नष्ट करणं हे सोपं नाहीये, कारण की हा खडक सर्वात मजबूत खडक आहे. किल्ल्यांमध्ये सुद्धा किल्ले बांधण्यासाठी जो खडक वापरला जातो तो असाच कठीण खडक असतो. हा आपण संपूर्ण दगडामध्ये ही कोरलेली ही लेणी आहे, आपण बघू शकता. हा जो खडक जो आपल्याला इथे दिसतोय हा पडलेला, हा इथल्या ह्या कॉर्नरचा असू शकतो. ह्या इथल्या हा पडलेला भाग आपल्याला दिसतो. या साईडला तुम्ही दाखवू शकता, इकडे हा भाग कोसळलेला आहे. ते खाली जे आपण ते दगड बघू शकता, खाली जे दगड आहेत हे वरच्या भागातून आहेत. हे आपण बघू शकता, हे त्यावेळेसचे हे इथे असे खांब असतील, आता हे तुटलेले आहेत. हे बघू शकता आपण 1 2 3 4 या स्तूपाच्या भोवती हे असे खांब त्यावेळेस कोरले गेले होते, कारण की ह्या पूर्ण दगडाला सपोर्ट मिळावा म्हणून. पण आज त्यातला एकही शिल्लक राहिला नाहीये, पडलेला आहे. या तुम्ही पण या.
या लेणीमध्ये दोन गुहा आहेत, त्यातली आपण एक पाहू शकता. ही गुहा आहे. सध्या तरी इथे विटा वगैरे टाकून बुजवण्यात आलेली आहे. आमचे जे आमच्या सोबत आलेले मित्र आहेत ते सांगतात की ते इथे त्यावेळेस जे यायचे ते इथून या गुहेतून जायचे आणि लेणीच्या वरच्या बाजूला ते तिकडे बाहेर निघायला आहे. तर आम्ही तुम्हाला ते वरची बाजू दाखवतो, या इकडे. या साईडला तो गुहेचा रस्ता येतो, आपण पाहू शकता. इकडे वरती या साईडला लोक त्या गुहेतून पर्यंत वरती ज्यावेळेस येऊ शकत होते. आता तिथे खडक विटा टाकल्यामुळे तो आज ती गुहा आज बंद झालेली आहे. दुसरा shilalekh आपण पाहिला ह्या इथे हा कोरलेला आहे. हे जे इकडे आपण बघू शकता हे समोरचं, हे समोरून त्याच्या बाजूला ते shilalekh इथे कोरलेला आहे. ही जी पेंटिंग आहे ती त्या पेंटिंगचे चित्र आज संपूर्ण जे लुप्त झालेले आहेत, खराबी झालेली आहे, पण ही लेणी आज पण पाहायला सुंदर वाटते. इकडे जर आपण पाहिलं तर 17 विहार आहेत, भिक्षू निवास आहेत, मेडिटेशन हॉल आहे. तर आपण आता वरती जाणार आहोत. हे जे त्यावेळेस हे सपोर्ट म्हणून जे खांब होते हे तुटलेले आहेत, बऱ्याचपैकी सगळे तुटलेले आहेत. 28 खांब टोटल या लेणीमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते. त्यातलं आता ते खालचे जर आपण बघितले चैत्यगृहामधील ते नवीन बनवण्यात आलेले आहे. हे आहे भिक्षू निवासस्थान. भिक्षू त्यावेळेस इथे बसून आराम करत असत, मेडिटेशन करत असत. हा जो संपूर्ण जो हॉल आहे हा जर बघितला, हा देखील सभागृह याला बोलता येईल, मेडिटेशन हॉल बोलता येईल. सर्व भिक्षू इथे बसून मेडिटेशन करत असणार. हे बघा, या साईडला भिक्षू निवासस्थान आपल्याला दिसते. हे पडलेलं आहे. या साईडचे जे बघताय आपण हे पूर्ण पडलेलं आहे, तुटलेलं आहे. या साईडचं भिक्षू निवासस्थान हे चांगलं आपल्याला दिसतंय. आजही भिक्खू निवासस्थान जिथे करतात तिथे सुद्धा हे पिंपळ आकाराचं हे प्रवेशद्वार इथे प्रत्येक लेणीशी इथं कोरलेलं आहे. प्रत्येक भिक्षू निवासस्थानाला हे पिंपळ पानाच्या आकाराचं प्रवेशद्वार कोरलेलं आहे. या साईडलाही बघू शकता, हे दोन भिक्षू निवासस्थान होते त्यावेळेसचे. आज ही भिंत, हा दगड कोसळल्यामुळे आज इथे काही राहिलेलं नाही. पावसाळ्यात जर तुम्ही इथे आलात तर त्यावेळेस जर आपण बघू शकतो, हे जे हा जो तडा गेलेला आहे, हा जो लेणीला जो तडा गेलेला आहे वरच्या भागास, वरून पाणी हा लिकेज होत असतो. आपण बघू शकतो हे किती खतरनाक आणि डेंजरस होत चाललेलं आहे. सुरुवातीला आपण जे मुख्य चैत्यगृह पाहिलं त्याची पडझड झालेली आहे. आपण इथे बघू शकता, इथे या भिंतीवर हे अशा प्रकारे स्तूप हे कोरलेलं होतं खाली. किती सुंदर आणि एकदम बारकाईने काम जसं केलेलं आहे. स्तूपाच्या बाजूला आपण बघू शकतो पिंपळाच्या पानाचा आकार दिलेला आहे या पृष्ठभागाला. सुरुवातीला जे आपण खाली मुख्य लेणीच्या इथं आपण चैत्यगृहाच्या इथं पाहिलं, पिंपळाच्या आकाराचं ते प्रवेशद्वार होतं. त्यानंतर आतमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर एक चैत्यगृह होतं. त्या चैत्यगृहाचा आकार हा असा होता, आपण पाहू शकतो. आणि एक खांब सुद्धा त्यांनी इथे हे कोरलेले आहेत. अशाच प्रकारे ही जी लेणी आपण जी खाली सुरुवातीला पाहिली ती अशीच बांधण्यात आली होती. हा लेणीचा हा पुढचा भाग होता, हा संपूर्ण ढासळलेला आहे. हे बघू शकता की कशा प्रकारे इथेही बांधकाम होतं. हे बांधकाम आज आपल्याला पाहायला मिळत नाही. हा संपूर्ण भाग हा कोसळलेला आहे. या साईडला सुद्धा विहार आहे, भिक्षू निवासस्थान आहेत. आपण पाहू शकता हे पूर्णपणे तुटलेले आहेत. हे बघा, भिक्षू निवासस्थान इथे करत असणार, रात्री झोपत असणार. हे जर आपण हे खाचे पाहिले, हे दगडात जे कोरलेलं आहे हे त्यावेळेस दिवे लावण्यासाठी हे कोरलेलं आहे, किंवा त्यावेळेस पुस्तकं असतील, वाचन करण्यासाठी काही असेल, हे सगळं इथे ठेवण्यासाठी असेल, हे दिवे लावण्यासाठी सुद्धा हे कोरले गेलेलं आहे. यापुढे इथेही बघू शकता आपण, हे दगडात कोरलेलं हे निवासस्थान आहे. इथे दिवे लावण्यासाठी इथं कोरलेलं आहे.
संपूर्ण या विहारामध्ये, या भिक्षू निवासस्थानमध्ये आपल्याला दिसतंय आज हे सगळं पडीत आहे, तुटलेलं आहे. तर त्यावेळेस हे व्यवस्थित असल्यानंतर भिक्षू इथे निवासस्थान करत असणार. हे जे हॉल आहे इथे भिक्षू मेडिटेशन करत असणार. हा एक छोटासा सभागृह त्यावेळेचा आपल्याला बोलता येईल. इथे पण पाहू शकतो आपण, हे पण भिक्षू निवासस्थान आहे. दिवे लावण्यासाठी ही जागा त्यावेळेस कोरलेली आहे. बघू शकता हे सगळं दगड आज कमजोर झालेलं आहे. हे बघू शकता, हे दगड हळूहळू हे कोसळत चाललेलं आहे. थोडं थोडं करून या लेणी ही लुप्त होत चाललेल्या आहेत. हे भिक्षुस्थान, हे भिक्षू निवासस्थान हे लुप्त होत चाललेलं आहे. हे जे सुरुवातीला या प्रकारे असणार एका भिक्षू निवासस्थानासाठी, या साईडला सुद्धा एक असणार, या साईडला असणार, इकडे असणार. पण आता हे आपल्याला हे तुटलेलं दिसतंय. या साईडला सुद्धा हे दगड बघा, इथे क्रॅक गेलेला आहे. हे देखील काही दिवसांनी पडू शकतो. हा दगड थोडासा कमजोर झालेला आहे. हे हळूहळू थोडंसं पडत चाललेलं आहे. हे देखील भिक्षू निवासस्थान आहे, तुम्ही बघू शकता. आता ते सगळं तुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला हे असं संपूर्ण अखंड असं हे एकत्र वाटतंय. पण त्यावेळेस हे भिक्षू निवासस्थान हे पूर्ण व्यवस्थित असं आराम करण्यासाठी होतं. या साईडला जर बघितलं, इकडे पाण्याच्या टाक्या आहेत दगडात कोरलेल्या, आपण बघू शकता. ही एक मोठी टाकी इथे आहे. भिक्षू वर्षानुवर्ष जेव्हा इथे निवासस्थान करत असत त्यावेळेस त्यांना पिण्याचं पाणी पिण्यासाठी या टाक्यांचा वापर करण्यात येत होतं. पावसाळ्यामध्ये जे पाऊस पडतं ते पाऊस ह्या दगडाला कोरून त्याची एक धार करून तो पाणी ह्या टाक्यांमध्ये वर्षानुवर्ष याची साठवण केली जात होती. तो पाणी याच्यात जमा होत होता. आता बराचसा भाग त्या साईडचा कोसळला असल्यामुळे आपल्याला ती धार, ती दगडात कोरलेली जी धार होती, जेणे पाऊस पडल्यानंतर तो पाणी या टाक्यांमध्ये जमा होत होता, ते आता धार ती आपल्याला सध्या त्या साईडला जाता येणार नाहीये. पण आपण पाहू शकतो हा पावसाळ्यात जमा झालेला पाणी हा वर्षानुवर्ष भिक्षूंना उपयोगाला येत असे.
लेणीतले बरेचसे खांब पडले असल्यामुळे आता याचं काम नव्याने इथे होत आहे. आपण बघू शकता हे इथे जे खांब आहेत हे दगडाचे इथे हे आपण बघू शकतो. इथे आता नव्याने काम सुरू होत आहे लेणीला सपोर्ट करण्यासाठी. बरेचसे जुने खांब हे पडलेले आहेत, त्यांना आता हे पुन्हा बनवण्याचं काम इथे सुरू आहे. जे पण कोणी इथे पिकनिकसाठी फिरायला येत असेल त्यांना एकच विनंती आहे, हे पिकनिक स्पॉट नाहीये. तुम्ही ट्रॅकिंगला येता पावसाळ्यात आनंदाची गोष्ट आहे, पण इथे आल्यानंतर तुम्ही ह्या लेण्यांची माहिती करून घेतली पाहिजे, याचा अभ्यास केला पाहिजे. नसेल माहिती तर इंटरनेटवर खूप सारी माहिती आहे, ती बघा, त्याचं वाचन करा. ही जी लेणी आहे याचं आपल्याला जतन करायचं आहे, यांना वाचवायचं आहे, यांना सांभाळायचं आहे. तर आमचा आज हा छोटासा एक प्रयत्न होता, या कोंढाणा लेणीचा इतिहास जाणून घ्यायचं होतं, इथली माहिती जाणून घ्यायची होती आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. आमचा हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.